तर बघा, आपल्याला घाईचं काम असतं आणि काहीतरी पटकन बनवून खायचं असतं आपल्याला आणि झणझणीत हवं असतं, त्यामध्ये अजून आवडीचं काहीतरी. तर आपल्याला आज मी तुम्हाला बघा वेगळं वेगळ्या पद्धतीचं पिठलं करून देणार आहे आज. तर नमस्कार मंडळी, Aruna's Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. आणि आपल्याला zatpat recipe आहे आपली, त्यामुळं झटपट असं आपल्याला आपण मोस्टली पिठलं करतो पण ते वेगळं असतं. आज मी थोडंसं वेगळं करणार आहे पिठलं तुमच्यासाठी. तर कसं वाटलं आपलं पिठलं ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अगदी जास्त काही ताण नाही आपल्याला, घरात साहित्य असतं आणि व थोड्याशा साहित्यात आपल्याला मस्त असं पिठलं बनवायचं आहे. आणि मस्त कांदा, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी किंवा चपाती असू द्यात आणि लोणचं बिनचं घेऊन मस्त असं ताव मारा पिठल्यावर. एकदा करून बघा तुम्ही अशा पद्धतीचं पिठलं. तुम्ही वारंवार म्हणाल की आता काही भाजी नको करायला, आपलं पिठलंच करा, एकदम साधं आणि सोपं. तर चला करूयात आपण पिठलं करायला सुरुवात. आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं बघून घेऊयात. तर इथे बघा आपल्या कढई पिठल्यासाठी काय काय साहित्य लागते आपण बघूयात. तर इथे मी एक चार मेंबरसाठी बघा आपल्याला पिठलं करायचे. तर काय काय घेतलं बघा, इथे मी बेसन घेतलं एक वाटी, मीडियम साईजचे दोन कांदे चिरून घेतलेत, कारण बघा आपल्याला पिठलेला आहे ना कांदा जास्त असला ना खूप छान लागतं कांदा आणि कोथिंबीर. तर इथे मी दोन कांदे मीडियम साईजचे घेतलेत. तुमच्या तिखटानुसार तुम्ही तुम्ही कसं तिखट खाता त्या पद्धतीने तुम्ही मिरची घ्या. मी इथे तीन चारच मिरच्या घेतल्या कारण ह्या मिरच्या खूप तिखट आहेत. लसूण घेतला जास्ती तर आपल्याला दोन वेळा लसूण लागणार आहे. कोथिंबीर, कढीपत्ता, हळद, जिरं पण आपल्याला दोन वेळा लागणार आहे आणि मोहरी, हिंग. आणि कुठलाही आपण बेसनचा पदार्थ करायचा म्हटलं ना तर हिंग थोडं जास्त घालत जा, खूप छान होतं बघा. तर चला आपण सुरुवात करूयात आता. तर आपले तेल तापलेलं आहे बघा. प्रथम आपण टाकू मोहरी, त्यानंतर थोडंसं जिरा टाकायचं कारण जिरा आपल्याला परत लागणार आहे. कढीपत्ता, लसूण पण थोडाच टाकायचा आहे, परत आपल्याला लसूण लागणार आहे. आणि मिरची बघा लालसर परतलंय सगळं. त्यात आपण टाकूयात कांदा. आता बारीक चिरलेला मीडियम साईजचे मी दोन कांदे घेतले इथे. आणि आपण कांद्यातच मीठ टाकूयात म्हणजे कांदा पटकन परतला जातो.
आपल्याला जेवढं मीठ घालायचं तेवढं घातलं तरी चालेल, किंवा थोडं आत्ता थोडं नंतर घातलं तरीही चालेल. इथे बघा आपण बेसन पीठ घेतलं आहे, ते आता कालवून घेऊयात. बघा मी ते काटा चमच्याने सगळं अगदी गाठी वगैरे फोडून घेतली त्याच्या, एकदम प्लेन आपण बेसन पातळ करणार आहोत. तर इथे बघा असं आपण पातळ करून घेतले. आता आपला कांदा परतला का नाही बघूयात आपण. तर कांदा आपल्याला पूर्ण लाल करून घ्यायचा नाही आहे, थोडासा कच्चा ठेवायचा आहे. कच्चा कांदा बघा, कच्चा कांदा ठेवून पिठलं करून बघा खूप छान होतो. कांदा आपला परतलेला आहे, त्यात आपण टाकूयात बघा हळद. आपण जो हिंग घेतला तो हिंग हिंग थोडा मी जास्तीचा घेतलाय. तर इथे आपला बघा कांदा चांगला परतून झालाय. त्यानंतर आपण हे जे पातळ केलं होतं ना बेसन, ते बेसन टाकूयात. तर बघा इथे आपण बेसन टाकलेलं आहे आणि एक पाच ते सात मिनटं आपल्याला याला शिजवून द्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. इथे आपलं पिठलं शिजलेलं आहे बघा. आपण गॅस आता बंद करूयात आणि वरून घालूयात कोथिंबीर. आपल्याला अजून एकदा कोथिंबीर घालायची आहे. तर आता आपण इथे कोथिंबीर टाकलेली आहे बघा. आपल्याला ट्रिक काय वापरायची असते, इथे मी पॅनमध्ये तेल तापत ठेवलंय आणि त्यामध्ये आपण टाकूयात लसूण. लसूण थोडासा परतला का जिरं टाकूयात. हे का लालसर झालाय, आता जिरं टाकू. खूप छान पिठलं होतं बघा. आपण त्या दिवशी पण तवा पिठलं टाकलेलं आहे मी एक दिवस, तर ते तवा पिठलं पण छान झालंय आपलं. आणि हे पण पिठलं तुम्ही करून बघा, एक नंबर पिठलं होतं, तुम्ही वारंवार करून खाल. बघा इथे आपली फोडणी झालेली आहे रेडी. ही ट्रिक वापर नक्की वापरून तुम्ही पिठलं करून बघा. आपलं कढाई पिठलं किती भारी होतं ते, तुम्हाला खूप असं आवडेल. आणि बघा आता बघा इथं सुंदर असं आपलं पिठलं तयार झालं आहे आणि मस्त तुम्ही चमचमीत चपाती, लोणचं, कांदा बरोबर खा आणि असं पिठलं तुम्ही वारंवार कराल तर बघा, तर <clears throat> असं पिठलं बघून कोणाच्या तोंडाला पाणी नाही सुटणार. तुमच्या तोंडाला तर नक्कीच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे, तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटेल. असं पिठलं आपण आपलं फोडणीचं पिठलं तुम्ही करून बघा, कारण आपण बेसिकमध्ये एकदम साधं पिठलं करतो, तर असं काहीतरी वेगळ्या पद्धतीचं पिठलं खूप भारी लागतं बघा, एकच नंबर लागतं. तर तुम्ही नक्की आपली ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. आपला व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.